रायगड जिल्हा परीक्षा शाळा चरई खुर्द या ठिकाणी 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. रायगड जिल्हा परीक्षा शाळा चरई खुर्द या ठिकाणी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी 79वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तत्पूर्वी या कार्यक्रमाला टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली टायगर ग्रुपचे अध्यक्ष विश्वदीप विठोबा शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शाळेतील सर्व मुलांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच राधाकृष्ण मंडळ चरई खुर्द यांच्या माध्यमातून मुलांना ट्रॉफी व कंपासपेटी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित the Buddhist Society of India अध्यक्ष रामदास शिंदे होते. बौद्धजन सेवा संघ चरई खुर्द संघटनेचे अध्यक्ष सुनील शिंदे उपस्थित होते. जयवंत शिंदे, मोहन मोरे, दामोदर शिंदे, मधुकर येलवे, आशा सेविका मानसी तांबे, दिनेशा जाधव, अंगणवाडी सेविका कुंदा बंडागळे, मदतनीस नंदा ओमले, विमल शिंदे, सुमन शिंदे, कल्पना शिंदे, रोशनी भालेराव, आशा मोहिते, आशा गायकवाड, सुचिता तांबे, मंगल वाघमारे, सुप्रिया शिंदे, अरुणा जाधव, शालेय समितीच्या अध्यक्षा निशिगंधा महाडिक तसेच ध्वजारोहण चरई खुर्द शाळेच्या मुख्याध्यापिका भारती पवार यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाला चरई खुर्द राधाकृष्ण मंडळाचे अध्यक्ष सुनील दळवी, अनंत काते, प्रकाश गायकर, जयेश दळवी, स्वप्नील काते, अनिकेत महाडिक, दीप्ती काते, विजय दळवी, सागर दळवी, दीक्षित दळवी, रोहन दळवी हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आभार व समारोप चरई खुर्द शाळेच्या शिक्षिका अलका कंधारे.